नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या प्लांट लवर चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मोगरा, मोगऱ्याचं झाड बघणार आहोत माहिती. तर बघू शकता हे बघा, तर माती बघू शकता किती ड्राय झालेली बघा, कोरडी. तर मग जास्त पाणी काही झाडांना लागत नाही, पाणी असं रोज टाकत राहायचं. पण जास्त जर पाणी झालं झाडांना तर मग त्याच्या मुळ्या खराब होतात. त्याच्यामुळे पूर्ण माती अशी कोरडी झाली का मग तेव्हाच पाणी टाकायचं. तर मग झाडं पण छान वाढत राहता, वाढ होत राहते. तर आता हा नोव्हेंबर महिना चालू आहे ना, तरी पण माझ्या मोगऱ्याला कळ्या आलेल्या आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? आता मोगरा म्हटल्यावर तर उन्हाळ्यात पावसाळ्यातच फुलं येतात. आता तर मोगऱ्याला म्हणजे मोगरा आता डॉर्मन्सीमध्ये गेलेला आहे. आता माझ्याकडे जे झाडं आहेत ना मोगऱ्याचे, तर दोन तीन झाडांना त्यांना नाही कळ्या आलेल्या आहेत. तर हा एक मोगरा आहे माझ्याकडे, तर त्याला कळ्या आल्या बघा. तर मग झाडांची असं वेळोवेळी काळजी घेतली, पाणी व्यवस्थित टाकलं, खत वेळेवर दिलं तर मग बारा महिने फुलं येऊ शकतात. तर मग तुमच्याकडे पण मोगरा आहे का नाही ते मला कमेंट करून सांगा, आणि फुलं येत आहे का नाही त्याला ते पण सांगा. तर माझ्याकडे तर या मोगऱ्याला आल्या कळ्या, म्हणून मग मी हा व्हिडिओ करायचा प्रयत्न केला आहे की तुम्हाला दाखवते की बाबा तुमच्याही मोगऱ्याला आले का काय, ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर कोणी नवीन असतील तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता मोगऱ्याची चांगली वाढ झालेली आहे या झाडाची. तर याच्यावर तर आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये काम करायचं असतं. तर त्याला जर रिपोर्ट करायचं असेल मोगऱ्याच्या झाडाला तर मग त्याला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात रिपोर्ट करायचं, जर कुंडीमध्ये असेल तर. ते जमिनीत जर असेल तर मग काही गरज नसते त्याला, तिथं काही खत काही द्यायची पण गरज नसते. पण कुंडीमध्ये जे झाड असतं ना त्याला गरज असते, त्या एवढ्याशा मातीमध्ये वाढत असतं. त्याच्यामुळे मग आपल्याला नेहमी त्याला वेळेवर पाणी खतं द्यावे लागतात. मग भरपूर प्रमाणात ते त्याची वाढ झाली, निरोगी झालं झाड, म्हणजे झाड जर निरोगी असलं, पानं वगैरे त्याला कीड नसलं तर मग फुलं पण व्यवस्थित येत राहतात.
मध्ये मध्ये कीटकनाशकचे फवारे करत राहायचे. मी तर नीम ऑइलचे फवारे करत असते, बेकिंग सोडा, नीम ऑइल याचे फवारे नेहमी करत असते. तर मग नेहमी आपण आपल्या झाडाची काळजी घेतली आणि फवारे जर करत असले तर मग झाड पण छान वाढत असतं आणि फुलं पण व्यवस्थित येत राहतात मग. तर मग आता कळ्या आलेल्या आहेत ना, तर मग त्या कळ्या फुलं व्यवस्थित येण्यासाठी आणि फुलांचा आकार पण असा मोठा येण्यासाठी मी खत देणार आहे आज, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, माती तर अशी भुरभुरीतच ठेवायची. मी तर प्रत्येक व्हिडिओत मी सांगितलेलंच आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर, आणि बघत नसाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं माहिती भेटेल. तर गुलाबचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत मी, शेवंतीचे टाकलेले आहेत, तुम्हाला जर माहिती नसेल तर. तर मग आता हे फुलं आलेले आहेत ना, मग त्याला आता फुलं चांगले यायला पाहिजे, त्याची वाढ चांगली झाली पाहिजे. मग त्याच्यामुळे मी आता सध्या हे खत देते. हे बघा, तर हा आहे खाण्याचा सोडा आहे हा, तो थोडासा घेतलेला आहे, तर तो देऊन टाकते थोडा. त्याच्यामुळे झाडाची झाडाला कॅल्शियम वगैरे चांगल्या प्रमाणात भेटेल. आणि हे आहे केळाची साल, ते पण टाकून देते. तर घरगुतीच खतं देते मी. तरी तुम्ही जर चॅनल बघत असाल नेहमी तर तुम्हाला माहितीच असेल मी घरगुतीच खतांवर फुलं येतात झाडांना, तर छान फुलं येतात. घरगुती बी आपण खतं वेळेवर दिले ना तर छान फुलं येतात झाडांना. तरी अशी ग घरगुती खत थोडं जास्त पण टाकलं गेलं झाडांना तरी काही फरक नाही पडत. तर आता ही केळाची साल देऊन टाकते मी, कारण की मग केळाच्या सालीमध्ये तर पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असतं ना, कळ्या येतात तेव्हा त्याला जास्त पोटॅशियमचीच गरज असते. तर मग केळाची साल आणि हा हे देऊन दिलं मी आत्ता चुना. तर मग चुनाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आणि वरून खत टाकल्यावर पाणी टाकून द्यायचं. तर तुमच्याकडे जर कंपोस्ट असेल कोणतं पण, ते पण देऊ शकता, कारण की आता मोगऱ्याला कसं फुलं येत आहे ना, म्हणजे ग्रोथ चालू आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मग मी खतं देऊन दिले. आणि एक लिक्विड खत पण द्यायचं आहे मला, तर ते पण तुम्हाला दाखवते मी.
तर तुम्ही आता सध्या केळाच्या सालीचं, बटाट्याच्या सालीचं लिक्विड पण देऊ शकता. जर मोगऱ्याला फुलं येत नसतील तर मग ते मोगऱ्याची जर वाढ होत नसेल, तुमच्याकडे जे असतील मोगरा आत्ता नोव्हेंबर महिन्यात, तर मग त्याला त्याची ग्रोथच नसेल तर मग त्याची आता छाटणी वगैरे काहीच करायची नाही, तसंच ठेवायचं ते झाड. त्याच्यावर जास्त काही काम करायचं नाही, मग त्या झाडाला तसंच ठेवायचं, त्याला रिपोर्ट पण नाही करायचं सध्या. त्याला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात रिपोर्ट करून घ्यायचं आणि मग तेव्हाच त्याला खतं वगैरे द्यायचे. तर मग हे बघा, एक लिक्विड आहे माझ्याकडे, ते पण चांगलं असतं झाडांसाठी. तर हे असं बा बायो एन्झाईम म्हणून केलेले आहे मी दोन तीन महिन्यापासून. आपलं कोरफड असते ना, कोरफड आणि थोडा गूळ टाकून तर ते देऊन टाकते थोडंसं. तर एक लिटर पाण्यात थोडंसं टाकते मी. तर ते एन्झाईम असल्यामुळे दोन तीन महिन्यात ते जास्त स्ट्रॉंग बनतं ना, त्याच्यामुळे मग त्याचं प्रमाण अगदी कमी द्यायचं. एक लिटर पाण्यात, पाच लिटर पाण्यात थोडं टाकायचं ते. तर पण ते पण लिक्विड आत्ता सध्या दिलं तरी चालेल, सगळ्या झाडांना दिलं तरी चालेल. तर बायो एन्झाईम तुम्ही याचं पण बनवू शकता, फळांचं, केळाच्या सालीचं, संत्रीच्या सालीचं, कोरफडच्या सालीचं. तर प ते पण आपल्या झाडांना लिक्विड खत म्हणून चांगलं असतं. तर आता हा याचा सीझन आहे ना हिवाळ्याचा, तर मग आत्ता नर्सरीमधून तुम्ही झाडं आणू शकता, गुलाबाचे आणू शकता, शेवंतीचे आणू शकता. फक्त मोगऱ्याचे नाही आणायचे, कारण की मोगऱ्याचा आता सीझन नाही आहे. मोगऱ्याचे जर तुम्हाला आणायचे असतील तर तुम्ही जानेवारी फेब्रुवारीत आणा, तेव्हा फुलांचा सीझन असतो. आणि जर सीजनल प्लांट पाहिजे असतील तुम्हाला, चार महिने पाच महिने चालतात ते, जसं आता पिटुनिया वगैरे, तर ते पण आणू शकतात. आता हा सीझन चांगला आहे. शेवंती तर आणूच शकतात, शेवंतीसाठी चांगला सीझन आहे हा. तर बघा मैत्रिणींनो, मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन कोणी असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलला. आणि पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघत नाही तर पूर्ण व्हिडिओ बघायचे प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त ज्यांना माहिती नसेल त्यांना शेअर करा. धन्यवाद.